सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग. मी पल्लवी स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांना माहीतच आहे आता की नवरात्र अगदी जवळच आलं आहे आणि माझी काहीच साफसफाई नव्हती. असं वाटत होतं की छोटंसंच घर आहे, थोडंसं लेटच करावं. आता गावाकडे कसं आर अगोदरच करावं लागतं, चार पाच दिवस तरी लागतात, आठ दिवस तरी जातात एवढ्या घराची धुणं भांडी किंवा पूर्ण घर आवरणं म्हटलं म्हटलं की. आणि इकडं काही नाही आहे तसं, कारण की तुम्हाला माहीत आहे गव्हर्मेंट क्वार्टर कसे असतात, तर बिलकुल छोटे छोटे रूम आहे आणि मी पण गव्हर्मेंट क्वार्टरलाच आहे आणि बिलकुल दोन तीन वर्षासाठी राहायचं आहे आम्हाला. त्याच्यामुळे आम्ही काही भांडी काही एक्स्ट्रा घेतली नाही आहे, जेवढी आहे तेवढ्यातच ॲडजस्ट करणं चाललं आहे. म्हटलं चला थोडंसं निवांतच करावं यावेळेस, कारण की जास्त काही कामं दिसत नव्हती. पण असं म्हणतो आपण, पण जेव्हा आपण काढतो ना तेव्हा भरपूर सारं निघतं, हे व्हायचं आहे, ते व्हायचं आहे, हे राहिलं, असं सुरू होतं. आणि मग म्हटलं चला आज बेडरूम आणि हॉल करून घ्यावा, किचन वगैरे उद्या करावी, कारण की आमच्याकडे बनतं नॉनव्हेज. आणि मग कसं एकदा किचनची साफसफाई झाली की मग कसं नॉनव्हेजला नॉनव्हेजचा काही विषय नाही. म्हणून आज होता शुक्रवार, म्हणून म्हटलं यांना म्हटलं तुम्ही आज नॉनव्हेज खाऊ शकता. मग त्यानंतर मग आजपासून सगळं बंद, कारण की शनिवारला वगैरे काही बनत नाही आणि रविवारला तर अमावस्याच आहे, त्या दिवशी तर काही जमतच नाही बनवायला. त्यामुळे म्हटलं त्यांच्याकडे एक दिवस होता तर त्यांना एक दिवस ठीक आहे त्यांचं नॉनव्हेज होऊ द्यावं आणि नंतर आपलं किचन आवरावं. तशी काही भांडी काही एवढी सारी नाही आहे की दोन तीन दिवस लागतील म्हणून एका दिवसामध्ये सगळं होऊन जाईल माझं. आणि म्हणून मग थोडंसं आज फक्त हॉल आणि बेडरूम आवरून घेतले आणि त्यानंतर मग आंघोळ वगैरे झाली, पूजा वगैरे करून घेतली. आता फक्त स्वयंपाक बाकी होता आणि आज काही मुलालाही घ्यायला जायचं नव्हतं, आज त्याचे पप्पाच घेऊन येणार होते येता वेळेस. थोडंसं निवांत होतं, मग जरा थोडा वेळ होता आणि स्वयंपाक मी ते याच्या अगोदरच करून ठेवते, थोडं गरम गरम. आता गरम खायला थोडंसं बरंही वाटतं आणि मुलांसाठी चांगलं आहे. आता इथे कुठं जावं लागत नाही, त्याच्यामुळं त्यांचंही ॲडजस्ट होतं दुपारी बरोबर जेवण करायला यायला यायसाठी. म्हणून थोडंसं गरमच बनवून ठेवते, म्हणजे या टाईम त्यांचा टायमिंग माहीत आहे, त्यांच्या टायमिंगबरोबर स्वयंपाक करून ठेवला की ते येऊपर्यंत सगळं तयार होऊन जातं आणि गरम जेवण करायलाही छान लागतं. आणि आज बनवली चवळी शेंगाची भाजी आणि सोबत आलू वांग्याची भाजी बनवली होती. तर मग सायंकाळी की नाही आम्हाला थोडंसं बाहेर काम होतं, त्यासाठी बाहेर निघालो. आता बाहेरचे कामं कसे यांना जर वेळ मिळाला तेव्हाच कर करायला मिळतात, नाहीतर मग राहून जातात. आणि मी काही फारशी अशी जात नाही, खूपच एमर्जन्सी पडलं तरच मी बाहेर निघते, असं काही निघत नाही. मग इकडे आतमधल्या आतमधलं सगळं करून घेते, असं काही नाही. आणि मला की नाही डेली यूजसाठी काही कुर्ती घ्यायच्या होत्या, त्यासाठीच आम्ही निघ गेलो होतो. पण मला तिथल्या नाही आवडल्या. आम्ही मॉलमध्ये गेलो होतो आणि मला याच्यातले एकही नाही आवडली. त्यानंतर बघा छोट्या छोट्या मुलींचे किती छान ड्रेस आहे ना. खरंच मुलींचे खूप छान ड्रेस राहतात, फॅन्सी राहतात आणि खूप साऱ्या व्हेरायटी असतात मुलांपेक्षा. आणि बघा इकडे थंडीचे पण कपडे आले, बिलकुल छोट्या छोट्या मुलांचे आहे आणि खूप छान वाटत होतं हे बघून. त्यानंतर जाऊ दे म्हटलं, माझ्या मुलांसाठी थोडी काही खरेदी केली, तसं टी शर्ट पॅन्ट वगैरे घेऊन घेतले. आता असं कधी होत नाही मुलांचे कपडे दिसले आणि आपण आपल्या मुलांसाठी नाही घेतलं म्हणून घेत नाही. मग चला म्हटलं माझ्यासाठी नाही पण त्याला तरी घेऊन घेतलं. आणि त्यानंतर मग घरी आलो आणि घरी आल्यानंतर मग आज भाकरी आणि भाजी म्हणजे नॉनव्हेजची भाजी बनणार होती. तर आज यांनी ज्वारीचं पण दळून आणलं होतं सोबतच. खूप दिवस झाले ज्वारी आणून होती, पण यांच्याकडे काही वेळ मिळतच नव्हता यांना, म्हणून आज सोबत घेऊन गेलो आणि चक्कीवर ठेवून दिले आणि येत्या वेळेस मग घेऊन आले परत. तर म्हटलं चला आज आणलं आहे ज्वारीचं पीठ तर भाकरीच बनवावे आणि म्हणून मग छान भाकरी बनवत होती. आणि आमच्याकडे जास्त की नाही हातावरच्या भाकरी बनवतात, थापूनही बनवतात असं नाही, थापीव बनवतात. पण अगोदर मी पण थापीव बनायची, आता मला बनवता येते थोडंफार. आणि पातळ आणि छोटीशी भाकर मला तरी आवडते आणि मी तशाच बनवायचा प्रयत्न करत असते. तर मग असा होता आजचा पूर्ण दिवस. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला भेटूया उद्या. बाय.